आपण पाहत आहोत K1 news Maharashtra. Jintur स्थानिक स्वराज्य संस्था च्या निवडणुका ताकदीने लढवणार. शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना ने बांधली परभणीत वज्रमूठ. परभणी आज दिनांक 20 जुलै आज सावली विश्राम गृह येथे परभणी शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनाचे आनंदराज आंबेडकर यांनी युतीची घोषणा केली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर जल्लोष केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज शहरातील सावली विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आलं होत. सदरील बैठकीस रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक भैयासाहेब भालेराव व शिवसेना शिंदे गटाचे माणिक पोंडे, बाठासाहेब पानपटे, रिपब्लिकन सेनेचे महेंद्र सानके, रमेश साठवे, राजकुमार सूर्यवंशी, प्रीतम वाठे, गंगाधर सपाटे, रामोजी धाले, चंद्रकांत दुधल, निलेश डुमने, राजकुमार सूर्यवंशी आदी ची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. परभणी महानगरपालिकेवर मागच्या अनेक वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, पण काँग्रेसच्या कार्यकाळात परभणी महानगरपालिकाचा विकास झाला नाही. काँग्रेसने परभणी शहराची वाट लावली. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना एकत्र येऊन शिवशक्ती भीम शक्ती एकत्र करून महानगरपालिकेवर झेंडा फडकवणार असल्याच्या प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिले आहेत. यावेळी परभणी जिल्हा अध्यक्ष म्हणून महेंद्र साटके यांची निवड तर भगवान वावठे जिल्हा उपाध्यक्ष तर कमलेश निकाटजे याचे शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाधर सपाटे, रामोजी धाले, विजय मुठे, नागेश कांबटे, प्रदीप चौबे, सुरत चला रे, चंद्रकांत दुधल, सिद्धांत वाघमारे, निवृत्ती एमभोरे यांनी परीक्षण घेतले. K1 news Maharashtra Jintur, Baba Raj के साथ 9850511710.
एक महाराष्ट्राला नवी दिशा देणारी ही महायुती या ठिकाणी शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झालेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे नेते आंबेडकरजी यांनी बुधवारी जी मीटिंग घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही दोघं एकत्र आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं यापूर्वीही म्हणणं होतं, शिवशक्ती आणि भीमशक्ती जेव्हा एकत्र येते तेव्हा निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक मोठा बदल या ठिकाणी घडून येतो. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, महापालिका आहे आणि जिल्हा परिषद आहे, यामध्ये बऱ्यापैकी काँग्रेसचं अस्तित्व आहे परभणी जिल्ह्याच्या बाबतीत तरी, तर ते आम्हाला मोडून काढण्यासाठी या युतीचा निश्चित फायदा होईल. आम्ही सर्व एकत्रितपणे एका दिलाने या ठिकाणी काम करू आणि परभणी जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा, रिपब्लिकन सेनेचा भगवा या ठिकाणी फडकून दाखवू.
महापुरुषांचं मी अभिवादन करतो आणि मागच्या बुधवारी मुंबईमध्ये रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराव आंबेडकर साहेब व या राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब या दोघांच्या बैठकीमध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेच्या युतीची घोषणा झालेली आहे. मी यशवंत भैया भालेराव, महाराष्ट्राचा संघटक आणि परभणी जिल्ह्याचा प्रभारी या नात्याने मी या युतीचं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना, शिंदे साहेबाची शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या दोन्ही रस्त्यावर लढणाऱ्या सेना आहेत. दोन्ही कार्यकर्त्याच्या सेना आहेत. कार्यकर्त्यातून नेत्याला बल दिलं जातं आहे आणि म्हणून या सेनेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या भविष्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही एकत्रित चांगलं काम करू आणि परभणी जिल्ह्याची स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आता आपण विचारलं, सुरुवातच परभणीतून रिपब्लिकन सेनेची मी केलेली आहे. या ठिकाणी मी लोकनेते विजय वाकोडे साहेब असतील, जिल्ह्याचे नेते भैयासाहेब भालेराव असतील, महाराष्ट्रात सुपरिचित नाव असलेले नेर्लीकर साहेब असतील, आज हे नेते आपल्या वाकोडे साहेब असतील, नेर्लीकर साहेब हे राहिलेले नाहीत. एवढं मोठं संघटन आम्ही परभणीत उभं केलेलं आहे आणि इथून पुढे आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला आदेश दिलेले आहेत ते आदेशानुसार आम्ही संपूर्ण परभणी जिल्ह्यात निवडणुका लढवणार आहोत आणि या माध्यमातून आम्ही सत्तेत जाणार आहोत.
आता आपली
मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. संघटनेच्या माध्यमातून मी परभणीतच नव्हे तर मराठवाड्यात संघटनेची बांधणी केलेली आहे. पण आज रोजी जी युती झालेली आहे ही खूप मोठी युती झालेली आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि त्या निर्णयाची जिम्मेदारी परभणीत आज माजी जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. ती खूप मोठी जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. मी दिलेली साहेबांनी जिम्मेदारी पूर्णपणे पार पाडणार आणि साहेबांना जे अपेक्षित आहे की आमचे माणसं रस्त्यावरच न राहता सत्तेतही गेले पाहिजे, ते या ठिकाणी मी काम करणार आहे. पाटील साहेब असतील, पानपट्टे साहेब असतील, हे आमचे जुने सहकारी आहेत. आम्ही अगोदरपासूनच सोबत आहोत. पण आता इथून पुढे आम्ही समन्वय करून प्रत्येक वेळी बैठकीत सर्वजण सहभागी राहून व्यवस्थितपैकी जे काही राहील ते समोपचारण निर्णय घेऊन पुढची दिशा ठरवायचं काम करू.